चला तर आज बनवूया चिकन मटन पेक्षाही भन्नाट लागणारी ही पालक पाटवडी रस्सा भाजी. पाटवडी तर आपण खाल्लेली, पण आज आपण पालक पाटवडी बनवूया. या निमित्ताने पालक न खाणाऱ्यांनाही आपण त्यांच्या नकळत पालक खाऊ घालू शकतो. पालक पाटवडीसाठी मी येथे घेतली आहे अर्धा जुडी पालक, ती स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर बारीक कापून मिक्सरच्या भांड्यात त्याची प्युरी करून घेतली आहे. त्यानंतर दीड वाटी बेसन पीठ मी घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर, थोडंसं हिंग व चवीपुरतं मीठ टाकून पालकची केलेली प्युरी यामध्ये घालून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व पीठ व्यवस्थित चमच्याने एकत्र करून घेतले. त्यानंतर हाताने पोळीला मळतो त्याप्रमाणे एक कणकेचा गोळा तयार करून घेतला आहे. आपलं पाटवड्यांसाठीचं हे पीठ रेडी झालं आहे. ते झाकून पंधरा वीस मिनिटांसाठी बाजूला ठेवते. तोपर्यंत मी मसाल्या आमटीसाठी मसाल्याची तयारी करून घेत आहे. आमटीसाठी मी घेतले आहे तीन मीडियम साईजचे कांदे, ते पातळ चिरून घेतले आहे. पॅनमध्ये थोडेसे तेल टाकून घेतले. त्यामध्ये कांदा व्यवस्थित परतून घेतला आहे. थोडासा लालसर झाल्यानंतर लसूणही मी त्यामध्ये परतून घेतला आहे. त्यानंतर अर्धी वाटी खोबरं पातळ चिरून घेतले व तेही थोडेसे लालसर रंगावर भाजून घ्यायचे आहे. हा सर्व भाजून झालेला मसाला थोडासा गार होऊन द्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये मी दोन चमचे काळा मसाला व थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे पाणी घालून हा एकदम बारीक असा दळून घेतला आहे. कोणत्याही प्रकारची काळ्या मसाल्याची व्हेज नॉनव्हेज भाजी करण्यासाठी मी शक्यतो हेच वाटण वापरत असते. तुम्ही पण या वाटणाची एकदा भाजी करून नक्की पहा, खूप छान लागते. आता आपले पाटवडीसाठीचे पीठही रेडी आहे आणि मसालाही दळून तयार झालेला आहे. त्यानंतर आपण आता मेन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घालून घेतले आहे. त्यामध्ये एक चमचा जिरे, थोडेसे हिंग, एक चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर घालून घेतली. त्यानंतर दळून घेतलेला सर्व मसाला यामध्ये व्यवस्थित तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपला मसाला मस्त परतून झालेला आहे. ते मसाल्याला मस्त तेल सुटले आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे पाणी घालून उरलेला मसालाही मी यामध्ये टाकून घेते. त्यानंतर आमटीसाठी मी शक्यतो गरम पाण्याचाच वापर करते. तुम्ही गरम पाण्याचाच वापर करावा, कारण की गरम पाण्यामुळे आपल्या आमटीची चव बदलत नाही. त्यानंतर गरजेनुसार आपल्याला पाणी घालून घ्यायचे आहे. पाणी शक्यतो जास्त ठेवायचे, कारण पाटवड्या शिजण्यासाठी आपल्याला पाणी लागते, त्यामुळे पाणी पाणी थोडेसे जास्तच ठेवायचे. त्यानंतर चवीपुरतं मीठ व कोथिंबीर घालून झाकण ठेवून एक उकळी घ्यायची आहे. आमटीला उकळी येत आहे तोपर्यंत आपण पाटवड्या लाटून घेऊया. त्यासाठी मळलेल्या पिठाचे व्यवस्थित समान आकाराचे असे गोळे करून घ्यायचे. त्यानंतर कोरडे पीठ लावून पोळी लाटतो त्याप्रमाणे एक पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी शक्यतो आपली पातळ लाटून घ्यायची आहे, जेणेकरून पाटवड्या लवकर शिजतील. पाटवड्यांचं पीठ भिजवताना शक्यतो घट्टच भिजवायचं, जेणेकरून लाटताना आपल्याला त्रास होणार नाही व पीठही कमी लागेल. परंतु मला माझं पीठ थोडेसे पातळ झाल्यामुळे मला लाटताना थोडासा त्रासही झाला. त्यानंतर आपल्या आवडीनुसार छोटे मोठे असे शंकरपाळ्याच्या आकाराच्या ह्या पाटवड्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. माझ्याकडून पीठ थोडेसे पातळ झाल्यामुळे पाटवड्या पोलपटाला चिटकत होत्या, परंतु तुम्ही पीठ मळताना थोडेसे घट्टच मळावे. आता आपल्या आमटीलाही मस्त उकळी आली आहे. त्यानंतर सर्व पाटवड्या यामध्ये एक एक करून अशा सोडून द्यायच्या आहे.
अशा प्रकारे बाकीच्याही मी पाटवड्या सर्व लाटून घेतल्या व आमटीमध्ये सोडून दिल्या. त्यानंतर झाकण ठेवून पंधरा मिनिटांसाठी बारीक गॅसवर ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. पंधरा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता भाजीला किती मस्त कलर आलेला आहे व पाटवड्या आपल्या मस्त शिजलेल्या आहे. मग चिकन व मटनपेक्षाही भन्नाट लागणारी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन माझ्या इतरही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर हा एक घास खास तुमच्यासाठी. चला तर मग करा पटापटा सबस्क्राईब. Thank you.